ಸಕ್ಕಡೆ ವೀಕ್ಷಕ ಬಾಂಧವಾಂಕ प्रणाम करता. आज एक हांव विशय म्हूण सांगल्यार मंगळूರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ. हें पंडित पंचांग म्हूण सांगल्यार तातूंत नांवांची एक अन्वर्थ नांव जावन आसा पळया ती पंडित म्हूण सांगून हें आमगेलें पंचांग हेम्मेर हांव सांगता. आनी आमगेले मंगळूರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ कितली भाशेर येता म्हूण सांगून हांव तुमकां मागीर एದುರು दाखयत आसा. पळया ती हें कन्नड भाशेंत येता. हातूंत कन्नड भाशेंतू सादारण ತೊಂಬತ್ತ ಆರು ಪೇಜಸ್. ವರ್ಷ ವರ್ಷ तांणी पेजे चड करता आसता ती विवरण चड दिता आसता ती आनी आमकां अर्थगर्भित जावन आशिल्ले तांणी तांचो सेर्सिता आसा ती. हें कन्नड अंत पूर्ತಿ ಕನ್ನಡ आसा आनी प्रिंटींग जावो कसन जावो पळयल्यार भारी चांग दिसता. व्हड व्हड अक्षर ಕೂಡಲೇ आमकां तूं ज्योतिशी जावो सामान्य ग्रह आमकां गृहस्थ जावो सगळ्यांके ಒಗ್ಗಿತೆ ಮನ वता. हें ಮಂಗಳೂರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ ಹಜ್ಜೆ ಪಂಚಾಂಗ ಕರ್ತೃ ಪೂಜ್ಯ ಡಾಕ್ಟರ್ ನರಸಿಂಹ ಆಚಾರ್ಯ आनी ಮಂಗಳೂರು ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನचे ಆಚಾರ್ಯ ಮಠಾचे ಆಚಾರ್ಯ जावन आसा ती. आनी मह मस्त विद्वान विद्वान म्हण सांगल्यार हांव तांकां लागीं दाखोवन हांव पळयला. म्हळ्यार आर्थ तांणी डॉक्टरेट समिती घेतला. डॉक्टरेट घेवन आनी तांणी कितलीं जाणांक तांणी पंचांगा विशयारी माहिती दिता दिता आसा ती. हांवें तशींची कसने एक मेगेले एक विचारांतू कन्फ्यूज आसल्यार कसने एक संदेह आसा म्हूण सांगल्यार तांकां फोन केल्यार खंयचेय टायमार तांणी म्हाका उक्कोण ते डीप डीप म्हळ्यार सांगून एक सारोन उलोवचें कसने न्ही, म्हाका एक धा मिनीट न्हय अर्द घंटे जाल्यार एक घंटे जाल्यार चंद एक गुरू शिष्य बांधव्य कशें आसा तशें तांणी म्हाका शिकोवन दिता ती. म्हाका म्हूण न्हय कोणाकय जाल्यार सांगता ते तांणी म्हगे लागीं आशिल्लें कशें आसता तें ज्ञान हांव दितलें म्हूण सांगून. तशें मंगळूರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ ಕನ್ನಡ ಅಂತ आसा. हाजे विशय तुमकां हांव मागीर मुखार सांगता. तशींच तांणी हें पळया ती हें संस्कृत पंचांग. हें संस्कृत सादारण मट्टाक आमकां खंय मेळना. हें इवन तुमगेले म्हळ्यार आसचें पुरो बेरळणिके बेरळणिके आसचें पुरो जाल्यार हे संस्कृत पंचांग आसचे आमगेले डॉक्टर नरसिंह आचार्य तांगेले एक संपादकत्व तांगेले एक कर्तृत्व मात्र हें भायर येता आसा. कित्याक म्हळ्यार म्हाका तांणी प्रति पंचाय पंचांग पेटोवन दिता ती. म्हाका म्हणून सांगल्यार आमगेले हांगा मारूरांतू मागीर मूल घर मूल कुटुंब भंडारकार्स कुटुंब थंयका आमकां एक स्पॉन्सर म्हळ्यार आमगेले कुटुंबाक शंबर पंचांक येता. हें आमगेले बॉम्बेचे A R Bhandari and sons तांगेले पूत गिरीश भंडारी तांणी स्पॉन्सर करून आमगेले कुटुंबाक तांणी पेटयता ती. ते ताजे वटूच आमकां तांणी म्हाका एस्पेशली म्हाका तांणी संस्कृत पंचांग पेटयता ती. हें संस्कृत पंचांग कसं करता म्हूण सांगल्यार आमकां ते संस्कृतांनी अर्थ जाता वाज्जुच्याकांनी येता येना म्हूण न्हय सलारी हाजे उपयोग चड कोणा पडटा म्हळ्यार संस्कृत पंडितांक पडटा. म्हळ्यार हें कशें करता म्हूण सांगल्यार म्हाका एक तांणी आठ धा कॉपी पेटोवन दिल्यार असले एक संस्कृत पंडित आसता ती यक्षगान तो मेगेले बारीक क्लोज सगळे आसता ती ದೊಡ್ಡ ವಿದ್ವಾನ್ तांकां व्हरून दिता. म्हाका आत्मीय जावन कोण आसता तांकां वचून हांव संस्कृत पंडीत दिता, पंचांग दिता. तशींची आर्त एक संस्कृत तो पंडितू आनी ಹೊಸನಗರ ಮಠಚೋ ಸ್ವಾಮೇलो तेंच्या आस्थान विद्वांसकी जावन आसा. तदल्याक ताका हांवें तो एक घरा वकला मेळ्ळो. मेगेले एक आत्मीय एकल्याले यक्षगान कलाविदाले घरा वक्कला त्या संदर्भार तो मेळ्ळो. त्या संदर्भार हांव ताका पंचांगांनी दिल्लें. पंचांग दितना ताका भारी खुशी जाली. तो म्हळलो हें असल एक पंचांग हांव येद्दोळ पळय न्ही संस्कृत पंचांग करची म्हूण सांगल्यार हांव पळयत म्हळ्यार फस्ट संस्कृत पुरा ग्रंथ आसा ती. आतां ऋग्वेद जावो, यजुर्वेद जावो, सामवेद जावो, अथर्ववेद जावो, नाल्यार विंगड वेद जावो, सगळे संस्कृता रिची जाल्यार पंचांग संस्कृता म्हळ्यार तितली खास येना. ते तांकां मात्र जावपाक जाता. पुरोहित वर्गाक जावो न्हय जाल्यार भटमामा जावो, पुरोहित वर्गांक वेद शिकयल्यांक हांकां मात्र ते उपयोग पडटा. म्हाका भारी खुशी जाली म्हळालो. ताका ताजे वटा कन्नड पंचांग दिल्लो हांवें. तशी हें संस्कृत पंचांग अनेकळो एकलो नाळ ಅಂತ एकलो आसा दुर्गा परमेश्वर देवस्थान, तो ಒಳ್ಳೆ ಸಂಸ್ಕೃತ ಪಂಡಿತು आनी ज्योतिष विद्वान. ताका एका पंचांग दिता म्हळालो Raghavendra Bhandarkar ಇಂಥ ಒಂದು ಪಂಚಾಂಗ ನಾನು ನೋಡಲಿಲ್ಲ, ಸಂಸ್ಕೃತದಲ್ಲಿ ಬಂದದ್ದು ತುಂಬ ಒಳ್ಳೇದಾಯಿತು. ಆತ ಕನ್ನಡ ದಿವಸ आनी हांगा मारूर ಹೊಸಂಗಡಿ आमगेले ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ದೇವಸ್ಥಾನ आसता तागेले अण्णांक हांवें दिता आसा. आनी एक पंत दिल ನಂತರ पळय तो पयर समेत म्हळाल म्हाका उडगास करून ನನಗೆ ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ ಬೇಕಿತ್ತು म्हणून सांगू. आतां तांगेले पंचांग सुमार आसा, कृष्ण पंचांग आसा, ती शास्त्र सिद्ध आसा, तशें वैजयंती आसा, ಸುಮಾರು ಭಗವಾನ ಪಂಚಾಂಗ ಸಕ್ಕಡಿ ಸಲ हांव कसो करता म्हळ्यार आमगेलें पंचांग आमगेले दाखून भायरच्या जनांक हांव दिता. हें तो हवीक ब्राह्मण जावो, न्हय जाल्यार तो शिवಳ್ಳಿ ब्ರಾಹ್ಮಣ जावो, ಸ್ವಲ್ಪ तसाले एक ಪ್ರಾಕಾರ ಪಂಡಿತ ವರ್ಗ दितना तांकां भारी खुशी जाता. म्हळ्यार आमगेलें ती विद्वान आसता ती म्हूण. मागीर डॉक्टर नरसिंह पंडित नरसिंह आचार्य ಮಮ್ಮ ಬಗ್ಗೆ सांगचे जाल्यार ಪ್ರಖಾರ ಪಂಡಿತ್ तांणी तांणी तांगेले कसन आसा तांणी सांगता शिवाय तांकां ज्योतिश्य व्हडलो ज्योतिश्य विद्वान तांणी भूप्रश्न जावो जाल्यार अष्टमंगल प्रश्न जावो ತಂತಿ तांकां ಅಪಾರ ಜ್ಞಾನ आसा. केला पण तामी तांकां विशय उलयतना तांणी ते ताजे ಬಗ್ಗೆ सांगता ती. एक उल्लेख करता कसो म्हणून सांगल्यार एक दीस हांगा आमगेले अंकसाले म्हणून सांगा अंकसाले तेका प्रश्न जाले, अष्टमंगल प्रश्न जाले. तो मळली तो एक ते एक मसिदी आनी एक देवस्थान विवाद ಅಂತ एकलो अष्टमंगल दवरलो आशिल्लो एकलो दैवज्ञ थंय प्रश्न जाताना थंय तांणी आरूड घालतना त्या दिसाचे हांव पळयता आसा. आमी म्हळ्यार हांव आनी मागीर एकलो फ्रेंड आसता केन्ना येता मागीर ಒಟ್ಟು ಶಿಬರ್ ಉಡ್ಚ ಒಟ್ಟು वता ते मांदी एक ताणें म्हाका ಸ್ವಲ್ಪ ತಕಡೆ ಕಡೆ ಗಲ್ಲೆ म्हूण सांगले डावट आयले. कित्याक म्हळ्यार हे मांदी उदय आसा पळय ती दिसा दोन पंद मांदी उदय येता, सकाळी एक येता, रात्री एक येता. ते मांदी उदय आमी स्फुटा करना, स्फुटा केल्यार आमकां अर्द मुक्काल गंटे वता, जाल्यार आमी ॲपा पळोवंक जाता. बट असल प्रश्नांनी आसतना तांणी स्फुटा स्फुटा करपाक जाता, थंय एदुर एदुर थंय प्रमाण सगळें मेळटा. तेन्ना असल एक मांदी उदयाचे आसचे हेम्मेर सांगता आमगेले मंगळूರು ಪಂಡಿತ್ ಪಂಚಾಂಗ ಮಾತ್ರ. तुमी खंयचेय पंचांग काडया ती दिसा दिसाचे मांदी उदय आसचे हांतू मात्र. तशें हांव तागेलें सांगलें थंय कसं की ಬಹುಶಃ ते हांतू कन्या अंतू मांदी आशिल्ली त्या दीस तांणी ते तुलाक घाल्लें. तेन्ना आमी ते कसं सांगलें म्हाका गुरून सांगिल्लें कसं अष्टमंगल जावं खंयचेय प्रश्न जावं आमी ते चॅलेंज करतना बारी चंद्र रितीर वचूका इता म्हळ्यार ते दैवत दैवत म्हळ्यार देव आसता थंय आमी चॅलेंज करचे तक्क न्हय, ते एक शक्तीक आमी चॅलेंज करपा जाता. ताजे खातीर मागीर गुरून सांगिलां वाक्य खंय गेल्यार हांव पालन करता. बट हांव तें पळयता पळयतना हांव कसं सांगलें कांय मेगेले अंदाज दोनशे अड्डेशे जाणां वयर सरवलेले ते अष्टमंगलाक. तदनंतर हांव मेगेले फ्रेंडाला सांगलें अशी अशी मांद एक म्हाका तकडे कडेन घाल्यार म्हाका दिसता आसा एक्चुअली कन्या ಅಂತ आसता तें तें वचून तुला ಅಂತ जल्ला तें कसन म्हणून निमगी हांवें म्हणून तक्क धैर्य म्हळ्यार ताण म्हाका सांगलें भंडारकर ಈರು ಕೇಣುವಾರ್ ಗ್ಯಾರಂಟಿ ಈರೇ ಪೋದು ಕೇಳೋಡು ಎಂಜಿನ ಅಂದಕ್ಕೆ ತೂಕ म्हणून हांव ದನ್ಪಾರ ಇತ್ಲಾಕ ಸಾಧಾರಣ ದನ್ಪಾರ ಪ್ರಶ್ನೆ ಮುಗ್ದತನ ಮುಗ್ದಾಗ್ತಾ ಮುಗ್ದತನ ಈಗ ದೇಡ್ ಗಂಟೆ ಇತ್ಲಾಕ ಮುಗ್ದಿ ಮುಗಿಸಿಲ್ಲ. ಮಾಗಿ ದನ್ಪಾರ ಸೆಕ್ಷನ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕರಿಯ ಮಾಡಲ್ಲ ತದ್ ನಾವು ಸೀದಾ ಚಮಕಲ್ಲ ತದ್ ನಾವು ತೀತ ಸಮಕೊಂಡು ತಗೆಲ್ಲ ಮಳ್ಳೆ ಸ್ವಾಮಿ ನನಗೆ ಒಂದು ಸಂದೇಹ ಉಂಟು, ನಾನಿದು ಚಾಲೆಂಜು ಅಥವಾ ಇದರ ಇದರ ಬಗ್ಗೆ ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಒಂದು ಇದು ಮಾಡಿದ್ದಲ್ಲ, ದೂರು ಕೊಡುವುದ ಅಂತ ಅಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಮಾಂದಿದ್ದು ಒಂದು ನನಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಆಚೆ ಈಚೆ ಆದ ಹಾಗೆ ಕಾಣ್ತಾ ಉಂಟು ಮಾಡಲ್ಲ ಮಣ್ ಸಂಗ್ಲ ಅಂತ ಸಂಗ್ಲೆ. ತೆಗ್ತಾರೆ ಯಾಕೆ ನಿಮಗೆ ಅದು ಸಂದೇಹ ಬರ್ತದೆ ಮಾಡಲ್ಲ. ಹಾಗೆ ಅಲ್ಲ, ನೀವು ಇದನ್ನು ಕನ್ಯಾದಲ್ಲಿ ಹಾಕಿ ಇದು ತುಲಾದಲ್ಲಿ ಹಾಕಿದ್ರಿ, ನಮ್ಮ ಪ್ರಕಾರ ಕನ್ಯಾದಲ್ಲಿ ಬರ್ತದೆ. ಆಮೇಲೆ ನನ್ನ ಹತ್ರ ಒಂದು ಪಂಚಾಂಗ ಉಂಟು, ಅದು ಯಾವುದು ಪಂಚಾಂಗ? ಮಂಗಳೂರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ. ಅದರಲ್ಲಿ ಮಾಂದಿ ನೋಡಿದೆ ಉದಯ, ಅದರಲ್ಲಿ ಸಹ ಕನ್ಯಾದಲ್ಲಿ ಉಂಟು, ಅದು ಮಾ ಇದರಲ್ಲಿ ಆಚೆ ಬಂದಿದೆ, ಹಾಗಾಗಿ ನನಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಡೌಟು ಮುನ್ ಸಂಗ್ಲೆ. ತದ್ನ ಬಿತ್ತರಿ ಕಸಂಜನ್ ಮುನ್ ಸಂಗ್ಲೆ ಥೈ ಎಕ್ಕಳು ಆಮಿ ते सांगचे नाही ते विवाद ते जावत नाका. ತಜ್ಜ ಬಿತ್ತರಿ ಥೈ ಎಕ್ಕಳ ಲಗ್ಗಿ ಬೇಸಿ ನಸಿಲೋ तो कंडक्ट करतालो ताण निमगिल मागेला ಓ ಪಂಚಾಂಗ ಈರ್ನ ಮಾಡಲ್ಲ ಓ ಪಂಚಾಂಗ ಈರ್ನ ಪಂಚಾಂಗ ಎನ್ನಾತಿ ಅವು ಆಚಾರ್ಯರನ್ನ ನರಸಿಂಹಾಚಾರ್ಯನ ಪಂಚಾಂಗ ಮಂಗಳೂರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ ಪಂಡದು ಏರ್ನ ಇಂಚಿಗೊರ್ಲೆ ಮಾಡಲ್ಲ ದಿಲ್ಲ ಒಂದು ಕೊಂಕಣರನ ಪಂಚಾಂಗ ಮಾಡಲ್ಲ. तेन्ना म्हाका आयलो कोप इता म्हळ्यार मेगेलो ಒಟ್ಟು ಅಸಿಲ್ ಶಿಷ್ಯ ಇತೋ ಮಂಗಳೂರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ ವರ್ಷ ವರ್ಷ ಆಮ್ಗೆ ಶಿಷ್ಯ ಸಮೇತ ದಿತ್ತಸಿಲ್ಲ आनी कितले जाणां हांव दिता म्हाका म्हळ्यार आमगेले आचार्य मामा नडगुत्ताक आमगेले मारो शंबर पंचांग दिता आमकां तितले पाव चड जाता. तशें म्हाका जागो जाल्यार गुरुच्या आजिके फॉलो करताले कितले जाणां आसता हांव दिल्ले आशिल्ले प्रति वर्ष दिता पंचांग नरसिंहाचार्य पंचांग ಮಂಗಳೂರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ ಅವು ಬುಡ್ಲೆ ಅವು ಕೊಂಕಣೇರ್ನ ಮಾಡಲ್ಲ ತೆಕ್ತಾರೆ ಮಾಡಿ ಈರು ಬುಡ್ಲೆ ಮಳ್ಳ ಸಕ್ಕಡಲೆ ಎದುರು सांगला हें सांगचें न्हय ಈರು ಬುಡ್ಲೆ ಹಿರೇಗ್ ವರ್ಚಾಂಡ ಬುಡ್ಲೆ ಎನ್ನಂಚಿನ ಸಾವಿರ ಲಕ್ಷ ಜನ ಒಂದೇ ಪಂಚಾಂಗ ಪತ್ತುನಿ म्हणून सांगला.
तेन्ना तो हसलो कोण आमगेलो तागेले गोपालकृष्ण पणिक्कर की नांव ಇರಲಿ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ರಾಘ ರಾಘವೇಂದ್ರರೇ, ನೋಡುವ ಒಮ್ಮೆ ಸ್ಫುಟ ಮಾಡಿ ನೋಡುವ. ಪಳ ತೊತ್ ಪಳಯತಿ ಕೋಣ ತುಂಬಿದ ಕೊಡ ಅಸ ತನ್ನಿ ತುಳುಕುದಿಲ್ಲ ಮನ್ಸಿದೆ ಬದಚಿತೆ ವಾಕ್ಯ ತಾಣ್ ಮಾಡಲಿ ಕೂಡಲೇ ಪಳೆಯ ಕಸ ಮಣ್ ಪಳೆ ಪಳೆ ತನಕ ಸಂಜಲ್ಲ ते म्हळ्यार ते ಸಂದಿಂತ ಅಸ ಡಿಗ್ರಿ ಅದೇ ಮೂವತ್ತು ಡಿಗ್ರಿ म्हणून सांगताना तकडे जाता हे कडेय जाता. ताजे खातीर आमी स्फुटा केलें तर मागेले स्फुटा केलें व्हड मन निजान जाल्यार चांग मनुष्य ताका हांव नमस्कार घाले मागेले एದುರು केले ಪ್ರೂಫ್ करताना ಅದು ನೋಡಿ ಬಣ್ಣ ರಾಘವೇಂದ್ರರೇ, ಅದು ಸಂಧಿಯಲ್ಲಿ ಇರುವುದರಿಂದ ನಾನು ಅದನ್ನು ಇದಕ್ಕೆ ಹಾಕಿದ್ದೇನೆ, ಯಾವುದಕ್ಕೆ ಕನ್ಯಾದಿಂದ ತುಲಕ್ಕೆ ಹಾಕಿದ್ದೇನೆ. ನೀವು ಅದು ಹೇಳಿದ್ದು ಸರಿ ಇರ್ಬೋದು, ಆದರೆ ಅದು ತುಲಕ್ಕೆ ಆಗ್ತದೆ. ಆಯಿತು ಸ್ವಾಮಿ, ನಂದು ಬೇರೆ ಏನಿಲ್ಲ, ನೀವು ಹೇಳಿದ್ದೀರಲ್ಲ, ಅದು ನಮ್ಮ ಪಂಚಾಂಗದಲ್ಲಿ ಕನ್ನ ಮಂಗಳೂರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ ಹೀಗೆ ಉಂಟು. ಮಗಿರ್ಕ ಸಂಖ್ಯೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಉಲ್ಲೇನಿ ಮಳರಾಮಿಂತ ಚೇಟ್ ತಂಗೆಲ್ಲ ಉಲ್ಲಚ್ಚ ಜಾಯನ ತಾಜಿ ಖಾತೀರ್ ಗರ್ಕಾಡ ಇಲ್ಲೋ ಗರ್ಕಾಡ ಇಲ್ಲೋ ಆಮ್ಗೆಲ್ಲ ನರಸಿಂಹಾಚಾರ್ಯ ಮಾಮ ಫೋನ್ ಕೆಲ್ಲ ಫೋನ್ ಕೆಲ್ಲ ಗಂಟೆ ಸಾತ್ ಗಂಟೆ ಸಂಜೆವಾಡ ಮಳ ಹಂಗೆ ಜಾವು ನಾವು ಚಮಕಲ್ಲ ಸಾತ್ ಗಂಟೆ ಫೋನ್ ಕೆಲ್ಲ ನರಸಿಂಹಾಚಾರ್ಯ ಮಾಮ ನಿಮಗೆಲ್ಲ ಆಚಾರ್ಯ ಮಾಮ ನಾವು ನಿಮಗೆ ನನ್ನ ಫೋನ್ ತಾನೆ ಉಕ್ಕಣ್ಣಿ ಫೋನ್ ಉಕ್ಕಣ್ಣಿ ಉಕ್ಕಣ್ಣಿ ಮನ್ ಸಂಗ್ಲ ಮಗ್ಗಿರ್ ತನಿಗೆ ಸಂಖ್ಯೆ ತನ್ನ ಕೆದ್ದಾಯ್ತ ಫೋನು ಕೆಲ್ಲಾರಿ ಕಾರಣ ಜಲಾರಿ ಮಗಿರ್ ತಾನೆ ಉಕ್ಕಳ್ತಾತಿ ಮೆಗ್ಯಾಲಂತೂ ಖಂಡಿತ ತಾನೆ ಉಕ್ಕಳ್ತಾತಿ. ರಾತ್ರಿ ಇಕ್ಕರು ಗಂಟೆ ಕೆಲ ಬಳಿಲ್ಲ ಹನ್ನೊಂದು ಹನ್ನೊಂದುವರೆಗೆ ಕೆಲ್ಲ ಇತ್ತರೆ ಇತ್ತೆ ಬಂಡಾರ ಮಾಮ ಅಶ್ ಅಶ್ ಅಸ್ ಅಶ್ ಸರ್ ಪ್ರಶ್ನೆ ಅಸಿಲ್ಲ ते चमकಲ್ಲ ಮಾಂದಿ ತಕಡೆ ಕಡೆಗಲ್ಲ ಆ ते सांगले खंयच्या आसा मांदी आजी आजी कन्यांत आसा आं सम पळय आतां स्फुटा करुया म्हळें न्ही मेगेले एदराक तांणी स्फुटा केलें काय मेगेले अंदाज दिसता एक गंट मेगेला तांणी पेन्न दवर न्हू तांणी सांगचें म्हाका अशें अशें गुरू शिष्य संवाद कशें आसा त्या टायमान तशी त्या प्रकाराची चंद करून मेगेलागी स्फुटा करून लास्ट तांणी कसान म्हण म्हळ्यार ना रे हांव सांगिला हंड्रेड पर्संट करेक्ट आसा, हांव बरयलेलें पंचांग अंतू करेक्ट आसा म्हळें न्ही. पळय ती नेक्स्ट इयर पंचांगांचे आजी रेडी जाता मांदी उदयाचे जावं खंयचेय जावं हें म्हाका बारीक हुशार. हांव सांगलें तांगे लागीं जाल्यार तुमी पांय खंय जाल्यार पांय येवपास आसता प्रश्न ते दोन तीन दीस मुखार शिता तेन्ना तुमी पांय येवचे तुमी येव येतवे म्हूण सांगलें. खंडित येत रे म्हणलें तुमकां हांव आपोवन हाडचें आपोवन हाडून तुमकां हांव सोडटा हय येत रे म्हणलें. मागीर अशींची आलोचन केल्लें आचार्य मामान पुरो करेक्ट जावन सांगला आमकां ते आत्म आत्मतृप्ती जाल्ली मांदी आमी खंय लेखिल्ले थंय आसा नरसिंहाचार्य मामान वापस पुटा कोन्न दाखयलें खंय आसा थंय आसा. मागीर वापस हांव ते चिंतन करूं वचचें न्ही कित्याक म्हूण सांगल्यार हेरदूस मागीर वापस ते चड जावचें नाका ते विवाद एक चड जावचें नाका आमकां कन्फर्म जाल्लें म्हळ्यार तांणी म्हाका लाख गणीत तांणी सोडोवन दिलें. तशें जाल्यार मी ते आमी हेरदूस हांव त्या प्रश्नाक वचचें न्ही म्हळ्यार म्हाका कशें म्हूण सांगला री समाधान जायनी म्हणून सांगला री हांव ते मागीर मुखार वचचें ना. मागीर मागीर फ्रेंडाक सांगलें नाका वचचें आमकां तें समाधान कालचें जायनी आज अशें आसा म्हळ्यार मांदी जावो खंयचेय जावो ग्रह ಸ್ವಲ್ಪ ತಕಡೆ ಹೆಕಡೆ ಜಲ್ಲೆ म्हूण सांगला री ताजे फॉलाची फुल्ल विरुद्ध राबता फुल्ल ते विंगडा राबता. ताजे खातीर आमकां नरसिंहाचार्य मामान सांगिल्लें सम म्हणून दिसलें तांगेलें पंचांग कशें करेक्ट म्हणून दिसलें मागीर आमी ते विसर जाले. तेवे दोन्ही पण ते एक अशें जाला पण बी सी रोडान तशें जाला तत्काल लग लग्न घालताना थंय एकलो आशिल्लो थंय एकलो पणिक्कार थंय आमी एक प्रश्न गेलेली ती थंय तशी तत्काल लग्न तकडे कडेन जाला उदय लग्न म्हणून सांगता ती. ते उदय लग्न तकडे कडेन जाता हांव वचून तागेलो सांगला हे दनपार इतलें वचून सांगलें तेन्ना जन आसतना सांगलें उदय लग्न चेंज जाला म्हणून. तो ना म्हळा हांव वाद कोन्न दाखयलो ना हें अशींची म्हणून सांगून मागीर आमी दनपार नंतर नाक्का हें प्रश्न नाक्का आमी सीधा मागीर आयली ती. म्हळ्यार अंतू कशें म्हणून सांगल्यार आमी ಸ್ವಲ್ಪ ಪುಣಿ आमकां ज्ञान जावका ಸ್ವಲ್ಪ ಪುಣಿ आमकां हें ज्योतिशा ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತಸ್ಕ आमगेले ಪ್ರಕಾರ ಪಂಡಿತ ನರಸಿಂಹಾಚಾರ್ಯ आमकां पंचांग सगळें आमकां दिल्ला. ते पंचांग ಪ್ರಕಾರ आमी ಸ್ವಲ್ಪ ಪುಣಿ ದಿಸಾಕ ಕಸನಾಜಿ पंचांग म्हणा कसा पांच अंग म्हणून सांगता ती वाರು ತಿಥಿ ನಕ್ಷತ್ರ ಯೋಗ ಕರಣ म्हणून सांगता ती. आनी तांतू विಷಗಳಿಗೆ ಅಮೃತಗಳಿಗೆ ಪೂರ आसा. आनी तांतू ಮುಹೂರ್ತ ಕಂಚಿ ಕಂಚಿ ಮುಹೂರ್ತ ಕಮ್ಮಿ ತೆವೆ ಮುಹೂರ್ತ ಪಳಯತ ವಿವಾಹ ಮೂರ್ತಿ आसा ಗೃಹ ಪ್ರವೇಶ ಮೂರ್ತಿ आसा ಮುಂಜೆ ಮೂರ್ತಿ आसा आनी ಸಕ್ಕಡೆ हें पंचांगांतू मेळयसून आसा. ಮಾಂದಿ ते आमकां तांणी स्पश्ट जावन दिल्लें हें पंचांग मात्र. ನೆಕ್ಸ್ಟ್ ವಿವಾಹಾचे ವಿವಾಹ ಬಗ್ಗೆ ಪಳೆ ಮೇಳಾಮೇಳಿ ಮೇಳಾಮೇಳಿ ವಿಷಯ तुमकां खंयचे पंचांगान ती मेळना हें पंचांग मेळटा. ಸ್ವಲ್ಪ ಬೇಸಿಕ್ ಅರ್ಥ ಜಲ್ಲ म्हण जाल्यार ಕುಜದೋಷ ಬಗ್ಗೆ ಕಶಿ ಕುಜದೋಷ म्हळ्यार कसा न्ही ಕುಜದೋಷ म्हळ्यार कशी ते मारून वता हें सकाळी हें पंचांग आसता. तुमकां विंगड खंयचेय अंत मेळना जागो जाल्यार पळयात कित्याक तुमगेलो वैजयंती जावं कृष्ण पंचांग जावं तांत मेळना. तशी हें मंगळूರು पंचांग एक ಹಿನ್ನೆಲೆ ಪಳಿತಾನ ತಂಗೆಲಗೆ हांव निमगिले आचार कशी आमगेली हें म्हळ्यार फुडें ಮಂಗಳೂರು ಪಂಚಾಂಗ ಕನ್ನಡ ಅಂತ आशिल्ले काय संस्कृत ಅಂತ आशिल्लें म्हळ्यार तेन्ना फुडें संस्कृत नॉलेज सगळ्यांक आशिल्लें भटमामांकानी भटमामा मात्र अगत्य जावन जावपा आशिल्लें त्या टायमार. तशें जाल्यार मिती तेन्ना ते संस्कृतांत आशिल्लें कन्नडांत आशिल्लें कारणांतರಂತೂ ते संस्कृतांत एक सांकी बंद जाल्लें कन्नडांत बंद जालें म्हणून सांगलें. मागीर ते सांकी कन ಮಂಗಳೂರು ಪಂಚಾಂಗ म्हळ्यार हे आचार्य मठाचे आचार्य मम्माले फॅमिलीच्यानी करचे आशिल्लें पंचांग फुडें ಮಂಗಳೂರು ಪಂಚಾಂಗ म्हणून मात्र आशिल्लें. मागीर ಎರಡು ಸಾವಿರದ ಎರಡನೇ ಇಸ್ವಿಂತು ಪರಮಪೂಜ್ಯ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶ ಶ್ರೀಮದ್ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿಲೆ ಏಕ ಆಶೀರ್ವಾದ ತಂಗೆಲೆ ಏಕ ಆಶೀರ್ವಾದ ರೂಪಾರಿ ಹನ್ನಿ ಮಂಗಳೂರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ म्हणून सांगून ಎರಡು ಸಾವಿರದ ಎರಡು ಇಸ್ವಿ ತಕೊಂಡು ಐಲಲ್ಲ ಎರಡು ಸಾವಿರದ ಕನ್ನಡನಿ ಆಯ್ಲ. ಮಾಗೀರ್ ते ಎರಡು ಸಾವಿರದ ನಾಲ್ಕನಿ ಆಮಗೆಲ್ಲ ಸ್ವಾಮಿನ सांगले हें सगळ्यांके वचू करे आमगेले ಪೂರ ಉತ್ತರ ಭಾರತ ಅಂತ ಆಸತಿ आनी दक्षिण भारत केरळ ತಮಿಳ್ನಾಡು ಹಂಗೆ ಸಕ್ಕಡೆ ಆಸ್ತಾನ ಸಂಸ್ಕೃತ ಅಂತ येवका म्हूण तांणी सांगलें. तशें जाल्यार मिती म्हळ्यार हें चडतावत खंय यूज जावचें म्हूण सांगल्यार देवस्थानान भटमामांक यूज जाता पुरोहिತ वर्ग ಯೂಸ್ जाता ते ज्योतिश तांणी सांगता ती ताजे खातीर ते थंय यूज जावचे खातीर तुमी संस्कृतांत करया म्हणून सांगलें. तशें जावन ते पंचांग संस्कृतांत ते स्टार्ट जाल्लें संस्कृतांत ते स्टार्ट जाल्लें सादारण ऑल ओवर इंडिया वता आतां हांगेले पंचांग. आतां केद हांगा तुमगेले बद्रीनाथ जावो केदार जावो अलाहाबाद जावं उत्तर प्रदेशांतू अशें सावथ इंडियांतू तमिळनाडांतू मदुरई जावो आनी केरळांतू कोच्ची जावो खंय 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 आमगेले मठ आसा, खंय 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 आमगेले देवस्थान आसा, खंय खंय आमगेले भजना मंडळी आसा, थंय सगळे हें वता. तशें जावन हें संस्कृतान थंय प्रिंट प्रिंटींग मागीर गेल्लें. मागीर संस्कृताक ಸ್ವಲ್ಪ ಕಾಯ್ಸ್ ಊಣ್ जाल्लें. मागीर वापस कन्नडांतू रिप्रि वापस कन्नडांत तांणी प्रिंट केलें. कन्नडा प्रिंट केलें एक हजार संस्कृता पूर्व तशिल्लें. मागीर वापस ते तांचो कन्नड संस्कृत ते तांकां वर्कआवट जायना म्हूण सांगून मागीर चड प्रिंट घाल्लें. मागीर ते जनप्रिय जालें ಎರಡು ಸಾವಿರದ ನಾಲ್ಕು ದಕ್ಕುನು. मागीर आर्थ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ ಇಸ್ವಿ ನಂತರ ತನ್ನಿ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಅಂತ केलें, ಆಂಗ್ಲ ಭಾಷೆ ಅಂತ केलें. ಈ ಆಂಗ್ಲ ಭಾಷೆ ಅಂತ ಕಸ म्हूण सांगल्यार हें चडता वता बॉम्बे आनी तुमगेले नॉर्थांत सगळे इंग्लीश जावका म्हळ्यार ते उद्योगांतू ज आनी बँकांतू आनी तांणी सगळें आसता ती. तेन्ना आमकां कन्नडांतूय ಕೆಲವು ಜನ जावका जाता, इंग्लीशांत जावका जाता. हांतू दोन्ही आसा, हांतू कन्नडय आसा, इंग्लीशय आसा. इंग्लिशांत तांणी हें प्रिंट केलां हें इंग्लिशांत, आनी कन्नडय आसा. तशी अशी इंग्लिशांतूय केला. इंग्लीश हे बारी जनप्रिय जालें म्हळ्यार तांकां कन्नडय मेळटा बॉम्बेंत आनी बँकांत आनी आनी तांकां एडवर्टायज मेळपा जाता पळय ती. ताजे खातीर एडवर्टायज दिवचे प्रारंभ जाल्ले चंद्र ते आतां इंग्लिशांत वता आसा. सलारी कन्नडांत कशें म्हूण सांगल्यार आमकां अंतू पुरा मेळटा. पुरा मेळटा म्हूण सांगल्यार राजावळी ಶ್ರವಣ ಫಲ म्हूण सांगता ती म्हळ्यार संवत्सर फल सगळे अंत आसा. संवत्सर फल आसा आनी मुहूर्ताचे सगळे गृह प्रवेश मुहूर्त जेवो, ताजे नंतर हाजे वर्डिके मूर्त जेवो, मुंजे मूर्त जेवो, सगळे मूर्त हंत मेळटा. बट इंग्लिशांत ते मूर्त मेळना आमकां, पंचांग पांचांग मात्र हंत मेळटा ती. आनी हंतू तुमगेले ವಿವಾಹ ಬಗ್ಗೆ ವಿವಾಹಾचे संपूर्ण ಅಂತೂ आमकां तांणी दिला हंत मेळना. बट हंत मेळटा, संस्कृत हंत मेळटा ते संस्कृतान तशें ती हंतू हिंदी आसके संस्कृत आसके तशें पुरा हंतय तांणी हायेस्ट तुमगेले विवरण आमकां चडतावत विवरण दिलां. एक रवीन खंयच्या नक्षत्राक वता ते खंयचे खंयचे टायम, रवी जेवो, चंद्र जेवो आनी पंचतारा ग्रह कुजा बुध गुरु शुक्र शनी हे सगळे खंयचे खंयचे नक्षत्र चरणार केन्ना केन्ना प्रारंभ जाता म्हूण सांगून आनी ते परफेक्ट जावन दिला. तशें आजीक हें मंगळूರು ಪಂಡಿತ ಪಂಚಾಂಗ ಸರ್ವವ್ಯಾಪಿ जावन आसा. हांवें हें पंचांग आतां यूज करता आसा. तांतू चडता वता पळय ती अभिजीन मुहूर्त चड आसा. हें अभिजीन मुहूर्त फुडें पण हांव सांगिल्लें आसा. अभिजीन मुहूर्त तुमी खंयचे पंचांग काडल्यार तुमकां चड अभिजीन मुहूर्ताचें मेळना, बट हायेस्ट अभिजीन मुहूर्त आमकां मेळटा. अभिजीन मुहूर्त कसलेय दोश ना. कित्याक म्हळ्यार आमगेले प्रभू श्री रामचंद्र देवाक आमगेले सारस्वत मुनीन दिल्लें आशिल्लें एक ते एक मूर्त पट्टाभिषेकाक दिल्लें आशिल्लें मूर्त. त्या मुहूर्तांत आमी केली म्हूण सांगल्यार कसलेय दोश ना. त्या व्यतिपात योग जेवो जाल्यार व्याघात जेवो जाल्यार भद्रवाकरण जेवो असल कसने एक एक दोश ते अभिजीत मुहूर्त ना म्हूण सांगून सांगता. तशें जाल्यार आमी ती चडता वता. मागीर आमकां वर्डिकेन सुमार कार्यक्रम आसता. ಹನ್ನೆರಡು ಹನ್ನೆರಡುವರೆ ನಂತರ येवचें आशिल्लें अभिजीत मुहूर्त म्हळ्यार नेत्तीक मध्य सूर्या नेत्तान मेळटा आशिल्लें मुहूर्त, ते मुहूर्त हांकां आमकां मेळटा. तशींची आजीक हें एक पंचांग आमी शंबरी पंचांग घेता ती ದಿನನಿತ್ಯ आमी आमगेले बंधूंक सायड सांगला कसने पळयना जाल्यार एक पंचांग आज कसन दिसू, आज कसन नक्षत्र, आज कसन तिथी, अमृतಗಳಿಗಸ್ವೆ ವಿಷಗಳಿಗಸ್ವೆ हें पुरा म्हणून सांगता ती. तशें जाल्यार आमी हांव सगळे एक आमगेले गौಡ सारस्वत ब्राह्मण समाजाचे बांधव सांगचे कसं म्हणून सांगला री असले एक पंचांग तुमी प्रतिनित्य आमी दवरून घेतले म्हळ्यार आमी ब्राह्मणत्वाक आमी ब्राह्मण म्हळ्यार कसं ब्राह्मण म्हळ्यार अध्ययन अध्यापन आनी कडेन सांगचें आमी अध्ययन करचें हें एक अगत्य दवरून घेवका. अंतू आमकां प्रतिवर्षे देवालय एदूर दवरून युगादी संदर्भारी एक पंचांग श्रवण केला म्हणून सांगला री ताका पुण्य चड आसा म्हणून सांगताची. तुमगे लागीं दोन उतरां रबेता.